व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लातूरचा हा ट्युशन एरिया, अंधार दिसतोय तुम्हाला, घरं आहेत, बरेच जण इथे मुलांच्या शिक्षणासाठी रूम करून राहतात. तर पार्सल पोहोचवायला आले. इथे एक शाळा आहे, तिथं मैत्रीण येणार आहे, पटकन तिला देणार आहे, निघणार आहे. ॲक्च्युली लेट झालं, ती आली का बघते मी. आणि हे असं आहे, मी बॅक कॅमेराने दाखवते. हा असा आहे परिमल कनिष्ठ महाविद्यालय, नारायणनगर, लातूर. मला ती थांबायला सांगितली आहे इथे, बघू कुठे येईल ती, कारण एवढे घरं आहेत सगळीकडे, काहीच कळत नाही. तर बघत थांबले प्राजक्ता. आई गं, सकाळपासून फोन करतोय आणि आत्ता आलं. दिसणार नाही, बिलकुल दिसणार नाही.
नाही दिसणार.
पण म्हणलं किती घाई झाली तर आता मला जी 10:30ला गाडी आहे, म्हणले नाही, म्हणले हिला ड्रेस भेटूनच द्यायचा आहे.
हो का? मग काय तर.
ती पण लग्नात गेली होती.
हो, तीच आहे, तीच आहे.
तीच रूम आहे ना का? अजून किती वर्ष येतं?
2 वर्ष तरी आहे.
कोणच नाही घरात?
नाही, आता कुलूप पकडते ना.
हां, अजून 2 वर्ष झालं ना घ्यायची 11वी 12वी?
नाही ना, आता हे नीट होईपर्यंत.
ओके, मग अजून किती वर्ष लागेल? तो कितवीला आहे छोटा आता?
आता त्याची आहे परीक्षाच आहे, बघू आता.
हां हां, मग 2 वर्ष का अजून?
जर रिपीट बिपीट काही करायचं म्हणलं.
ओके ओके ओके. काढून ठेवलं मी तिच्या घरामध्ये. ॲक्च्युली मला ह्याच्याकडे एक दिवस राहायचं होतं, पण काय नाही <laughs> असं काय चेंज केलं?
मग काय तर मी म्हटलं चांगलं
काहीच नाही. किचन कट्टा नाही का?
काहीच चेंज नाही, सगळं तसंच आहे.
सगळं तसंच आहे. आणि खूप शिस्तीत घर ठेवते, आत्ता पण जसं आहे तसं आहे. ह्याच्याकडून शिकवलं. आरीवर्कचं पण काम शिकलीस ना तू?
चालू आहे हो.
चालू आहे. आणि मग कुठं जाड झालेस? आहेस तशीच आहेस, उगाच साईज मोठी सांगितलीस मला.
नाही का?
ना, मग मला नाही वाटत आहे. मस्त ठेवते ती भलं.
थांब, हा, हिचा पण माझ्या मैत्रिणीचा पण आणला का?
दोघींचा आणला. आले का? जवळ आहे?
तिला ती आत्ता इतक्यात गेली.
अरे मग थांबायला सांगितले, तुला सांगितले होते की तिचंही आणलाय.
माझ्या लक्षात नाही तिचा पण आणलेला.
चाल आणलं, थांब पटकन घालून बघ, काय फिटिंग असेल स्वतः करून घ्या आता. हां, <laughs> ड्रेस ट्राय करते ती, बघूया फिटिंग कसं होतं आहे.
हो, आता मी
वेळ खूप कमी आहे, म्हणजे मला 9:30ला निघायचं आहे, 10:30ला गाडी आहे. ए किती वेळ लागतं गं इथून रेल्वे स्टेशनला जायला?
इथून 15-20 मिनिट, अर्धा तास तरी लागेल.
ओके, अर्धा तास. म्हणजे मी 9:30ला निघाले तरी 10पर्यंत पोहोचेल. चालेल. ऑर्डर देऊन किती महिने झाले?
ऑर्डर वर्ष होत आलं.
<laughs> मी पाठवते ते. हा, आणि हा कपडा खूप कमी भेटतो, म्हणजे साडी जे मागवते मग त्यानंतर हे तिचं आणलेला किती ऑर्डर आलं तर मी त्याला हात दिलं म्हणजे लावलंच नाही.
लावला नाही.
आणि दुसरं तिच्या मैत्रिणीचं एक आहे. मग आत्ता परवा किती तर 3-4दा प्लॅन झालं, तो कुठं कुठं फिरायला गेली, त्याच्यामुळे. कसं चाललंय तुझं शिलाईचं काम?
छान चाललंय.
एक करायला लागली, आरीवर्क पण करायला लागली, घ्यायला लागलीस ऑर्डर बाहेरचे?
अजून नाही घेतल्या, पण चालू आहे.
हां, आरीवर्कला किती वेळ लागला तुला?
तरी 20 पण शिकायला महिना.
तरी शिकायला महिना आहे.
हा.
एका आरीवर्कचा वर केलेला ब्लाऊज सगळं वरती ठेवलं आहे, पण खूप छान तयार होते.
वरती गेलं, <laughs> वर गेलं.
ॲक्च्युली किती वर्षाची मैत्री, ऑनलाईन क्लास पहिला केलेला तिने.
<laughs> मैत्री.
ब्राह्मणी शिवली का नंतर?
हो, एक बहिणीची शिवली ना.
शिवली का? म्हणजे पैसे वसूल क्लास केलेले.
झाले झाले.
हे बघा, हे हे आणि हाईट पण फुल आहे याची, अशी काही कमी नाही आहे, मस्त दिसतंय.
हा ड्रेस. कमी नाही, काही नाही.
कसं वाटते क्वालिटी, कॉम्बिनेशन?
मस्त.
फिटिंगला काहीच अशी गरजच नाही पडली त्याला, काहीच करा.
काहीच करावं लागलं नाही.
आणि तिने अजून एक रेड कलरचा दाखवले, तिची मैत्रीण आल्यानंतर ते घालून बघेल ती. आणि हां, तो मला वाटतं स्लीवचा शिवला आहे आणि ह्याचा स्लीवचा कपडा दिलेला आहे.
स्लीव्सचा.
ॲक्च्युली ना तिच्याशी गप्पा मारायचं होतं मला, पण आमचाच गोंधळ झाला. दुपारी यायचं यायचं करत करत किती वेळ गेला.
हा पण छान.
तो तो तर छानच आहे, तो प्रश्नच नाही.
छानच आहे.
त्याला तर 2 वर्ष झालं शिवून मला वाटतं.
शिवून.
हां, मी पाठवते, ती कुठं तरी फिरायला जाते असं झालं.
<laughs> हो.
आणि त्याची ओढणी बघते आणि स्लीवलेसला कपडा घेऊन आले.
हा.
पण हा खरंच छान दिसतो ग.
हो, काही गरज नाही स्लीव्सची.
हा तो, हां, तुला त्यामुळे मी नको म्हणत होते की स्लीवची.
हा.
मी असं बॅक कॅमेराने दाखवते तुम्हाला. आली दिसते तुझी मैत्रीण बहुतेक.
बघू.
असं इथपर्यंत आहे ना, त्यामुळं <coughs> काय वाटत नाही.
ठीक आहे. हा, छान वाटत.
आणि घेर पण फुल आहे.
हो.
ॲक्च्युली पोटाच्या इथं ते फिटिंग बसलं नाही ना, खूप बेकार दिसतं.
बेकार. हा, पण हे छान दिसलं.
मी तिला म्हणले मी कपडा पाठवते, तू शिव. बोलते ताई मला जमणार नाही, तुम्ही शिवा, कारण ड्रेसचं फिटिंग आणि हे.
<laughs> शिवून पाठवा.
नऊवारी कितीदा घातली मी शिवलेली?
4-5 वेळेस घातली.
घातली का? असं फिरून दाखव. घेर पण फुल आहे. नाही, खरंच छान वाटायला लागलं. कॉम्बिनेशन तर छानच आहे, तरी फेंट असल्यामुळं तेवढं उठून दिसत नाही आहे.
छानच आहे.
थांब एक फोटो काढते.
हम्म.
धनश्रीसारखा सेम. आणि तिला ओढणी ऑर्गेन्झा पाहिजे होती, त्या ओढणीला खूप सांभाळून ठेवावं लागलं कारण परत भेटलं नाही. कॉम्बिनेशन खूप छान दिसायला. ॲक्च्युली जो व्हाईट आहे ना ओढणीच्याकडचा, तो पट्टी फोल्ड करावा लागेल, बिडिंग करावं लागेल, कारण जसं घेतलं आहे तसंच दिसायला. एक खरंच छान दिसायला, रेडपेक्षा छान दिसायला आहे का, म्हणजे ऑर्गेन्झा छान दिसायला रेडपेक्षा.
हा. हा.
मला वाटतं मी सुरुवातीला तिने वापरलेला दाखवला नाही, म्हणजे धनश्रीने मला अशीच ओढणी सांगितली होती, तीच दिली, पण ती सहज स्लीवलेस घालून गेली. त्याच्यावरती तिने प्लेन ओढणी टाकला होता, ऑर्गेन्झा तिने टाकलाच नाही.
नाही टाकला.
नंतर तोच फेमस झाला, पण मी दाखवताना ऑर्गेन्झा दाखवला होता का गं?
दाखवली होती. हा.
हां, हिच्या लक्षात होतं. आणि त्यावेळेस मला वाटतं मी 3 की 4 पीस घेतले होते. त्यानंतर हा ऑर्गेन्झा मला काय भेटला नाही, पण खरंच ओढणी ऑर्गेन्झा मला वाटतं रेडपेक्षा छान वाटायला गं.
छान वाटायली.
त्यावेळेस बऱ्याच जणांनी विचारलं होतं ह्या ओढणीची, ह्याच्यामुळे 100 काहीतरी प्लस होते, कारण ही 2 मीटरची आणि लॉंग आहे, अशी मोठी आहे, आणि ती पट्टीतली काढलेली अशी, म्हणजे ती जी होती ती छोटी होती, अशी छोटी होती.
मोठी मोठी. ती छोटी होती. हा.
दोन्ही आवडले ड्रेस.
मस्त मस्त, खूप छान.
आणि 3/4 हात सांगितले होते, मी हेही स्लीवलेस शिवते म्हणत होते तिला. बोलते नको मला 3/4 शिवा. मी म्हणले ठीक आहे. आणि तिला डबल लेअर पण शिवायचा आहे, पण तो दुसरा कलर शिवायचा आहे.
दुसरा कलर
आता परत शिवते, ऑर्डर द्या, मी घेऊन येते परत 2-3 वर्षाने.
<laughs> घेऊन या.
कसे वाटले दोन्ही ड्रेस?
दोन्ही ड्रेस खूप मस्त.
आणि स्वतः खरंच खूप छान शिवते.
पण काय तिच्या डोक्यात बसलंय माहिती नाही. ताई हे फिनिशिंगवाले तुम्ही शिवा का भीती बसले तुला, एवढे छान शिवतेस तर ब्लाऊज ते.
तुम्ही शिवते. नको, तुमच्याकडनं शिवून घ्यायचा होता.
म्हणजे मला पैसे द्यायचे होते तुला, पैसे जास्त झाले.
हा हो, म्हणून म्हणलं.
<laughs> नाही, प्रॅक्टिस आणि हेही असतं, म्हणजे कुठं कपडा खराब झाला तर काय, कारण कपड्याची किंमत जास्त आहे शिलाईपेक्षा.
किंमत जास्त, हा.
आणि ते हा आहे तो अंगरखा खरंच थोडासा जड जातो, म्हणजे ती घरच्यासाठी शिवते, ते बाहेरचं काय जास्त असं ऑर्डर घेतच नाही, त्यामुळे तिची प्रॅक्टिस नाही, पण शिवते ती पण नऊवारी ब्लाउजेस, तिचे ब्लाउजेस तू तर स्वतः शिवते.
शिवायला, हा. स्वतःचेच, हा.
आणि गेल्या वेळेस आल्यानंतर गेल्या वेळेस तिचीच साडी आणि तिचंच ब्लाऊज मी हे घेऊन शूटिंग केलं होतं, केक खाल्लं होतं, 2 दिवस होतो, खूप मजा केली होती. आता ती मजा कधी परत करायला मिळणार नाही माहिती आहे.
कधी राहतोय का
नाही, तुझ्या मुलाची 12वी होते, माझ्या छोटीची 12वी होते, आपण उस्मानाबादलाच भेटू, कुणालाच घ्यायचं नाही.
मग? उस्मानाबादला, हा. घ्यायचं आपल्या आपल्या आपण.
<laughs> आम्ही आम्ही कर, पण खूप मनमिळावं आहे आणि खूप सपोर्ट करते, स्वतःसुद्धा शिवते, तरीही माझ्या शिलाला तितकंच महत्त्व देते. म्हणजे ह्या शिवतात, ह्यांचं बघून मी शिकले, कधी तिच्यामध्ये दुजाभाव नाही आला की मी इतकं करते तर मला त्यांच्यासारखं करायला आवडतं, पण जळकी वृत्ती नसल्यामुळे ना तुमची मैत्री टिकते.
नाहीये.
तिचा व्यवसाय तेच आहे, माझा व्यवसाय तेच आहे, पण नेहमी सपोर्ट असतं. आणि कधीतरी काय तिला इमर्जन्सी गरज पडली हा की म्हणजे हे मी शिवायला लागले, मी काय शिवू, कुठं कमी पडतं, मी पटकन रिप्लाय करते.
मेसेज असतो.
भले बाकी कधी गप्पा मारत नाही, पण शिलाईसाठी नाही, नाही शिलाईचं असेल ना लगेच असतो की हे माझ्याकडे कोर्स नाही केलेला आहे किंवा ह्याचे चार्जेस आहेत, असं माझं कुणासाठीच नसतंय.
नाही, पण रिप्लाय असतो. लगेच रिप्लाय असतो.
माझ्याकडे एकदा त्यांनी कोर्स केलं, ते एक नातं जुळलं. आणि ते काय शिवत होतीस आतामध्ये, झालं शिवून?
बोटनेकचं ब्लाऊज. नाही, आता कट करायचे.
हा, तर तिने त्यावेळेस विचारलं, मी पटकन सांगितलं तिला की हे असं असं हे काय, जे तुम्ही शिवल्यानंतर अगर तुम्ही काम करत असतील माझ्याकडून शिकून, मला खरंच खूप आनंद मिळतो. कोर्सचा एक भाग वेगळा असतो, तो माझ्याकडे शिकलेला नसलं आणि तुम्हाला परफेक्ट येते त्याच्यात, समजा 75% येते, पण 25% कन्फ्यूज होत असेल तर ते विदाऊट डाऊट तुम्ही कधीही करा, मी त्यावेळेस रिप्लाय करते आणि डायरेक्ट मी कॉलवरती सांगते, बाकी गप्पा नाही मारणार काम असेल तर.
रिप्लाय असतो.
रिकाम्या वेळेस कधीतरी गप्पा मारतो ती गोष्ट वेगळी, पण शिलाईच्या बाबतीत मी कधीच चुकीचं मार्गदर्शन मला नाही वाटत, कधीच नाही.
केलं नाही.
ती काहीही विचारू दे, इव्हन कपड्याचं रेट, क्वालिटी किंवा शिलाईचं काय कमी जास्त असेल, कारण तेवढी मेहनत करतात. कुठंतरी आम्ही शिकवतो, ते आपले शिकल्यानंतर आपलं कोणीतरी आपल्याकडून शिकलेलं कोणीतरी एवढं छान प्रगती करते तर छान वाटतंय.
छान.
मी तिला कितीदा तर म्हणते बाहेरची ऑर्डर घे, पण अजून कधी घेणार आहेस?
बघू, अजून ॲडव्हर्टाईज केलीच नाही.
केक एक नंबर करते, स्वयंपाक छान करते, म्हणजे सगळी आवड आहे तिला. मध्ये हे पण केलं तू, पेंट ते केलं, मॅट रांगोळी, म्हणजे हे सगळं शिकून ठेवते ती, ते आवड आहे.
मॅट रांगोळी. मॅट रांगोळीच
व्यवसायात खरंच तू उतर आता, उतर उतर, कारण आणि आहे त्याच्यात ती क्वालिटी.
उतरावं लागेल.
म्हणजे ते मॅट रांगोळी कुठे शिकलीस?
इथंच लातूरमध्ये.
म्हणजे तिने वसूल केले लातूरला, मुलांना ठेवलं शिक्षणासाठी, पण ती पण स्वतः शिकली. भलं कुणाचं काम करू न करू, कुठून ऑर्डर घेऊ न घेऊ, पण आपली इच्छा पूर्ण केली, बिजी राहिली आणि स्वतःसाठी तरी तिने बनवलं.
शिकून घ्यायचं सगळं.
आरी वर्क मी अजून शिकते, पण ती शिकली आणि मी तिला विचारलं आणि मी म्हटलं खूप छान केलं.
मी शिकले.
तिने सांगितलं ताई हे मी केलं, हे बाकीच्यांनी केलं. म्हणजे ती कधी खोटंही बोलत नाही, मला त्याचं कौतुक वाटतं, जे आहे ते आहे. आणि आता आम्ही दोघी मिळून आरी वर्क व्यवस्थित शिकू, मला पण येतं थोडंफार, पण ही माझ्यापेक्षा चांगलं करतेस तू.
फक्त त्याला प्रॅक्टिस पाहिजे ना.
हो ना, प्रॅक्टिस पाहिजे. एक
एका ब्लाऊजला किती दिवस लागतात
तरी महिना लागला मला, म्हणजे शिकत शिकत केलं ना मी.
शिकायला? हां, मग असं डायरेक्ट त्याच्यानंतर केलं तू आता भाचीच्या
नाही, आता नाही केलं मी सध्या, आता पण घेणार आहे करायला.
घेणार आहे करायला. केल्यानंतर फोटो पाठवल्यावर दाखव.
फोटो टाकते. हा, एक करायचंच आहे.
थांब, आता बॅक कॅमेराने दाखवते. मला खरंच कोणी खूप छान वाटाले बघ.
छानच दिसायला हे.
नाही, मी बघितलेच नाही असं एवढं इमॅजिन करून कुणाचंही. मला वाटतं पहिल्यांदा लाल ड्रेसवाला म्हणजे जे शिवलाय, जो फेमस झालाय, मला वाटतं कमीत कमी मी 300 ड्रेसेस शिवलेत, एकालाही मी भेटले नाही प्रत्यक्षात.
हो,
सगळ्यांचा रिप्लाय छान आला. ठीक आहे, थोडंफार फिटिंगमध्ये काहीतरी चेंजेस असतील, पण प्रत्यक्षात प्राजक्तानीच माझ्या व्हिडिओमध्ये यायचं होतं दिसते.
असतात. हा,
मी इमॅजिनच केलं नाही की प्राजक्ता ह्याचा ऑर्डर देईल, कारण चांगलं शिवते. मी तिला म्हणले, अगं प्राजक्ता मी कपडा पाठवून देते. बोलते नाही नाही, ते तुम्हाला कधी जमेल तेव्हा शिवा आणि तुम्ही शिवा.
तुम्हीच शिवा तेव्हा शिवा.
आणि ती बोलायची तुम्ही कशाला घाई करता, जेव्हा तुम्ही लातूरला येतील तेव्हा घेऊन या. म्हणजे <laughs> तसंच झालं.
आणि तसंच झालं. <laughs>
म्हणजे कुठंतरी आपण तो विचार करतो ना, त्या गोष्टी घडतात.
हा,
म्हणजे तुम्ही जसं विचार करता ना तसं समोरच्यांची पण प्रगती होते, त्याच्यासोबत आपली पण प्रगती होते. आणि माझे सगळे ह्याला हे पाहते. आणि मला वाटतं व्हाईट कुणाचे तर मी ड्रेस शिवले होते, त्याचा व्हिडिओ होता. तिला वाटलं मी त्याचाच शिवले, कारण कुणाचंच नाव घेत. त्याच्या खाली मेसेज, ताई हा आमचा साईज नाही
<laughs> माझा 38 साईज.
<laughs> आणि तुम्ही 36चा शिवला. म्हणजे हे दुसऱ्यांचं आहे, कारण बऱ्याच जणांचं नाव घेत नाही.
नाव नाही. हा,
मला ऑर्डर मिळते, मी तुमच्यापर्यंत पोहोचते, पण असं कोणी रिप्लाय दिला ना मग लोकांना छान वाटते, त्यामुळे ऑर्डरही जास्त येतात. पण कुठं ना कुठं सगळ्यांच्या आशीर्वादामुळे असे मला शिष्य भेटलेत ना, म्हणजे की माझी जास्त प्रगती झाली. यूट्यूबमुळे तर झाले, पण असे सगळ्या भेटल्यामुळे झाले. आणि तिची कधीच शिलाईच्या बाबतीत, इवन ऑर्डरच्या बाबतीत, कुठल्याही ह्याच्या बाबतीत, पैशाच्या बाबतीत तिचं काही म्हणजे काटकूट नसतं. ताई कमी करा असं काय कधीच नसतं. एवढं असलं मी जेवढं सांगते तेवढं टाकते. एका दिवस मी जास्त सांगितलं तरी टाकेल ती.
<laughs>
म्हणजे इतका तो एक विश्वास आहे. आता मी बॅक कॅमेराने मी तिचं शूट घेते, शिरा करू, चहा करू, काय करू, असं तिचा जीव खालीवर व्हायलाय. पण ती भेटली नाही नाही नाही, तू भेटलीस ते महत्त्वाचं आहे मला.
उपास घेऊन आलात पण. <laughs>
कारण मी कुणाच्याही हातात ठेवून गेले असते. म्हणले नाही, कितीही हे झालं तर 15 मिनिट तरी आपण तिला भेटू, कारण कुठंतरी एक नातं असतं, बॉन्डिंग असतं आपलं. आम्ही किती वर्ष झालं का भेटून आपण?
2 वर्ष झाले असतील.
मी इथं क्लास घ्यायला आले होते तेव्हा 2 वर्ष.
2 वर्ष ना? 2 वर्ष.
लक्ष्मीला गेल्या वर्षी आली होती, तिची आणि माझी भेट नाही झाली.
भेटच नाही झाली. हा,
तिच्या लक्ष्मीने मला घरी नाही दर्शनाला बोलवलं, अजून काहीतरी त्यांची असेल इच्छा, मग तेव्हा बोलवेल.
असेल, बोलवा.
आणि सोहळ्यात असतं.
<laughs>
आणि मी सरांकडे आली होती, मीही त्याच्यातच झाले. आणि रिझर्वेशन नाही नाही नाही, मला रिटर्न त्या दिवशी जावं लागलं.
त्या दिवशीच लगेच जावं लागलं. हा, तुमची तब्येत पण बरी नव्हती वाटतं काही.
हां, म्हणजे माझे काका हे तब्येत नाही, काका त्या दिवशी ऑफ झाले ना त्याच दिवशी, म्हणून निघाले.
हो का? हा, नाही, हा,
लक्ष्मी बसवले जा गेले, त्यामुळं भेटलं नाही. त्यामुळे बॅक कॅमेराने दाखवते. खूप छान दिसायला लागले. पैसे वसूल ड्रेस आहे.
वसूल आहे
रेड कलर खरंच म्हणजे एवढे लोक मला अशीच ऑर्डर देत नाहीत प्रत्यक्ष. खरंच सांगते, तुझ्यामुळं मलाही कळलं की ड्रेस फोटो तर प्रत्यक्षात पाहण्यात होता आणि ओढणीमुळं खूप जबरदस्त कॉम्बिनेशन दिसायला लागलं आहे.
प्रत्यक्षात. खूप खूप छान आलाय.
आणि ती मला बोलली काही करा, ऑर्गेन्झाच ओढणी पाहिजे होती तिला, आणि तेही सेडिंग तसं मॅच असलं तरच ते उठून दिसतं.
सेम.
एक मिनिट, फोन येतो आहे. हॅलो, हां बोला बोला. अरे हे कट होतं, बाहेर जाऊन लोक की शूट घेतलं काय घेतलं, काही गडबड झाली.
बाहेर जाऊनच बोला.
आता व्हिडिओ एडिट करताना कळेल, जसं आहे तसं टाकणार आहे, एडिट बिडिट टाकणार नाही.
तसा हा.
आणि अशीच प्रगती कर. आणि मला कळलं पाहिजे की तू दुसऱ्यांची ऑर्डर घेतेस, म्हणजे मला जितकी फी भरलीस ना ते वसूल झालं असेल तर त्याच्यावर कमव थोडेसे.
नक्कीच. झालं.
<laughs> मग भाऊजींना वाटेल की एवढे कोर्सेस करते माझी बायको तर काय तर नाही. पण केक पण खूप छान करते, स्वयंपाक अप्रतिम करते. आणि मला वाटतं केकची ऑर्डर घेतली थोडीफार आणि राहते एकदम टापटीप.
घेते.
म्हणजे तुम्ही विचार. आणि मला बोलले जाड झाले बघा, किती छान फिगर आहे तरी कुठून जाड दिसते माहिती नाही. मी अशा ह्याच्यात. आणि तिचे ब्लाऊज मला व्यवस्थित येतात, बाकी माझा पोटाचा घेर आहे तो हां ब्लाऊज व्यवस्थित येतात, पण खूप छान आहे.
हो, ब्लाऊज येतात.
खूप काही मिस करते पण ठीक आहे, एवढ्याही घाईत भेटले हे नशीब. आणि ती येणार होती, गाडी नव्हती, नाहीतर आज ॲक्च्युली आपण ना काहीतरी प्लॅन करून कुठं तर बाहेर जायला होतं, पण ती पण थकली होती, मी पण थकले होते.
कुठे गेलो असतो.
तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते, ती एंडिंग करेल. सांग काय सांगायचं ड्रेसबद्दल ते,
खूप छान ड्रेस शिवले, जसे पाहिजे होते तसेच आणि मस्त.
द्या ऑर्डर म्हणून सांग ऑनलाईन.
नक्कीच ऑर्डर द्या <laughs> आणि डोळे बंद ठेवून विश्वास ठेवून द्या.
<laughs> Thank you. हां म्हणजे कधीच तिचं काय हे केलेलं नाही आहे, म्हणजे गळा बिळा परफेक्ट मलाही.
हा. परफेक्ट.
आणि माझं नशीब आहे की ती व्हिडिओमध्ये प्रत्यक्षात हा ड्रेस कोणीतरी डमीला सोडला तर मी कोणाचाही पाहिलेला नाही आहे.
नाही पाहिला.
फोटो पाडले, व्हिडिओ पाठवले, पण असं पाहणं खूप वेगळं असतं.
हा,
म्हणजे कळतं आपणाला की कसं फिटिंग जसं, म्हणून याची ऑर्डर आहे.
कसा बसलाय.
कुठंच मेन कसं आहे, हा जो अम्ब्रेला आहे ना तो खूप व्यवस्थित यायला पाहिजे तरच त्याची फिनिशिंग.
हा, फिनिशिंग.
आणि जो जॉईंट आहे कट तिथला गळा, जे सगळं व्यवस्थित असलं तरच छान दिसतंय. आणि 3/4 हा त्याच्या मनासारखी उंची जास्त जसं पाहिजे तसं ठेवलं.
हा.
चालेल, आता भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये.